नाही का म्हटलं.
जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. बघा आम्ही कुठं आलो. हे आम्ही आलो आमच्या बहिणीच्या घरी पूजा.
मग त्यानं चिवर कोणाच्या हातात दिलं?
परित्राण आहे आज. आणि आल्याबरोबर आम्ही काय करत आहे, एक आमची ताई पूजा मांडत आहे. बघा, थांबा, पहा किती छान पूजा मांडत आहे. दिसते?
हे करू राहिले.
पूजा मांडत आहे, पूजा.
मराठ्याचे कोणचे बोलायचे प्रयत्न करायला लागतात.
परित्राण आहे. आणि एवढ्या उपाशिका आलो आम्ही.
तिने दिलते ना पैसे.
हे पहा.
तिने चिवर राहिले का जाणू का मग दोन चिवर
दाखवा हो, फुलं गिलं लावले. दाखवा.
त्याला वाटलं भागून जाते.
असं करा ना थोडस. हा, दाखव ग. पहा कशा फुलं लावून बसल्या. आहा. हे माझी फ्रेंड बघा ना बापा, फुलं तोडून राहिली, पहिले डोक्यात फुलं लावून दे. दाखव कशाला, दाखव. हा, पाय ना. कोणीच नसते ना हो बाई. हा? दाखवा बाबा, आपली फुलं दाखवा बा. हा, चल. डॉक्टरच्या घरचे फुलं दिसले पाहिजे. दाखवा. पा किती बायानं पहिलेच फुलं लावून घेतले. भलतीची देऊ तो देऊ, पहिले डोक्याला लावून घेतले. पहिले डोक्याला लावून घेतले बायानं. सगळं असे असतं का काम? हा, मार एकमेकीला फुलं लावून राहिले. मी फक्त तीनच लावले बापा, हे फक्त तीनच लावले मी. हे तीनच लावले फक्त. ते मागून दिसते की नाही हे मला माहित नाही. आणि हे बा मी तीन लावले, तीन लावले. इथं काही कमी नाही, डॉक्टर आहे, डॉक्टरचं घर आहे हे. हा, डॉक्टरचं घर आहे म्हटलं. मरीन बाई, फुल दाखव ना. ते बा, माई बहीण पा कशी दूर फुल दाखव. विद्या, फुल दाखव का?
इथं द्या ना फुलं माझं.
आहे की नाही? दर्शना, फुल दाखव. एकच आहे. माय बाई, पातोळी पाच लावली की 10 लावले हो? पातोळी बाई.
एकच, दोनच लावले, मग एक लावून दिले माझ्या
बाया आल्या परीत राहिले आणि पा पहिले काय करू राहिल्या, फुलं लावू राहिले. पूजा मांडायला बाया हो, काऊन अशा करता? भंतीजी आली की पैसाच भर.
तुम्ही किती लावले?
हा, मी तीनच लावले फक्त.
फक्त तीनच लावले.
फक्त तीनच लावले, ते पडतात. नाही, चौथं नाही. माय स्वाती पाय व, स्वयंपाक करू राहिली व. ए, लयच फुलं आहेत ना यंदा, लयच फुलं, स्वस्त आहेत फुलं. म्हणून लय हे पा, किती फुलाची गंजी आणून टाकली पा. हे पा बाया कशा आहे, पूजेचे सामान. दिसते? हे आमची अनिताबाई कांबळे पूजा मांडत आहे.
तू राहिली ना, लाव तू. देवर कसं.
पूजा मांडणं चाललं आणि बाय फुलं लावून राहिली आणि सांगा काय करता मग आता?
लाव लाव दोन लाव.
दिसते का माझे फुलं? पडतील तर नाही ना?
बाई जरा गुलाबानं घमघमाट सुटला पाहिजे.
मी बाई आरशात जाऊन पाहतो बाई कशी दिसतात. आरशात पाहतो माय बाई पातोडीन उच्ची हे फुलं लावून राहिली बापा, काय गोठ आहे हो? एवढे घोट्यावर हो, भगवंताच्या पाय नाही लागत, फुलं लावून राहिली. भंतीजीनं म्हटलं गुडघे टेकून बसा तर नाही, आमचे पाय दुखतात आणि फुलं लावले टोक्यावर. सांगा. या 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 बाई, स्वागत आहे आमच्या देराणी बाई, आमच्या अनिताबाई.
तिला द्यावं लावून फुल.
गुलाबाचं फुल लावा. गुलाबाचे. फुल लावा, गुलाबाचे. असं चालू आहे मग आमचा. हे बा पूजा मांडली, आता भंतीजी येत आहे. भंतीचं आगमन झालं की नंतर दुसरा व्हिडिओ टाकेन ना. जय भीम.